तुम्ही हायवेना दिलेले नंबर पाहिले असतील, परंतु हायवेंना असे नंबर का दिले जातात सांगते, पण त्यापूर्वी ही रील नक्की सेव्ह करा. एन एचचा अर्थ होतो National Highway. हे भारतातील वेगवेगळी राज्य व मुख्य शहरांना जोडतात. याची बांधणी व देखभाल केंद्र सरकारकडे असते. तर एस एच म्हणजे स्टेट Highway, याची बांधणी व देखभाल राज्य सरकार करते. हे Highway राज्यातील राजधानी व इतर शहरांना जोडतात. भारतात पूर्व पश्चिम जे Highway आहेत त्यांना विषम अर्थात ऑड नंबर दिलेले आहेत, तर जे Highway उत्तर दक्षिण आहेत त्यांना सम अर्थात इव्हन नंबर दिलेले आहेत. तसेच हे नंबर उत्तरेकडून दक्षिणेकडे चढत्या क्रमाने दिसतात, तसेच पूर्वेकडून पश्चिमेकडे हे चढत्या क्रमाने असतात. N H one highway Leh ते उरी आहे, कारण तो एकदम उत्तरेत आहे. तर N H eighty five Kochi ते तोंडी यांना दक्षिणेत कनेक्ट करतो. याच लॉजिकने एन एच टू Highway ईशान्य भारतात आहे, तर N H sixty two Punjab व राजस्थानात आहे. कधी कधी हायवेचे नंबर तीन डिजिटमध्ये असतात. अशा हायवेंना मेन हायवेचे सबसिडरी Highway म्हटले जाते.